जी स्त्री हे दोन कामे करते तिच्या पतीची नेहमीच भरभराट होते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खूप प्रयत्न करूनही मेहनत करूनही तुमच्या मनासारखं फळ तुम्हाला मिळत नाही आणि यामध्ये कुठेतरी आपल्या चुका होत असतात. अशा आपण काही चुका करतो ज्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही, कारण श्रीमंत लोक त्यांच्याकडून अशा चुका कधीच होऊ देत नाहीत. श्रीमंत लोक त्यांना जर वेळ नसेल तर ती कामे दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेतात, परंतु अशी कामे चुकवत नाहीत. त्यामुळे घरामध्ये बरकत होण्यासाठी ह्या दोन गोष्टी, ही दोन कामे नक्की करा. अगदी एकदा महिलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवय अशा असतात त्या स्वतःसोबत दारिद्रता आणि गरिबी आणतात. जर तुम्हीही या गोष्टींकडे लक्ष देत नसाल आणि या गोष्टी करत राहिलात तर तुमच्या घरातील गरिबी कधीही दूर होणार नाही. जसे चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला चांगलेच फळ मिळते, तसेच काही वाईट सवय असतात ज्या केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होते. अशा कोणत्या सवयी आहेत त्या वडीलधारी मंडळी हे करू नका असे सांगतात आणि ज्या आपल्या घरात गरिबी आणि दारिद्रता आणतात त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. चला जाणून घेऊया, पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही कधीही स्वयंपाक करत असाल तेव्हा अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नका. जेवण झाल्यानंतर लगेच ती भांडी धुवून त्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तशीच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरातील कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम तुमच्या घरावर होतो. याशिवाय जेवणानंतरही कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्याने तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर भांडी लगेचच स्वयंपाकघरात किंवा बाथरूममध्ये हात धुवा. भांड्यात हात धुतल्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ लागते. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काहीही काम करू लागतात. ते मी पाहत असताना पलंगावर जेवण करू लागतात, पण ही सवय खूप वाईट आहे. यामुळे घरातील लक्ष्मी रुसते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे. असे केल्याने वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपल्या पलंग अस्वच्छ होतो आणि घरातील सुखशांती बिघडवते. तसेच अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. त्यामुळे स्वयंपाकघरातील स्वच्छता पूर्ण घरात पसरते आणि अशा घरात कधीही धनसंपत्तीची वाढ होत नाही. शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेचे वेळापत्रक निश्चित केले आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसापुढे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपतच राहतात, ते खूप अपशकुन मानले गेले आहे. असे म्हटले जाते की यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होते आणि त्या घर सोडून जातात. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यानंतर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडेच्या आजार पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दारिद्रता येऊ शकते, आजार पसरू शकतात. दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दारिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास या नियमांचे खूप महत्त्व दिले गेले आहे. पण जर तुम्ही उपवास करत नसाल तर त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होते, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचण निर्माण होऊ शकते आणि गरिबीला सामोरे जावे लागू शकते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायण यांचा अपमान होतो असे मानले जाते. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागवतात आणि हे त्यांच्या अपमानासारखेच असते. त्यामुळे तुम्हाला पैशांशी संबंधित अडचण भासू देऊ नका. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लागू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन आधी एखाद्या पत्रावर ठेवा आणि नंतर देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर किंवा कधीही रिकामे ठेवू नका. देवतांच्या मूर्ती आणि फोटोवर एखादे कापड टाका किंवा पूजाघराला दरवाजा पडदा लावून यामुळे मृत्यूदोष होत नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच स्त्री रात्री कपडे धुण्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकतो. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारत असल्याचे पाहिले आहे. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्यास कठोर मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे संध्याकाळी झाडू मारू नये असे शास्त्रात नमूद केले आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो, ज्यामुळे जो कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर झाडू मारतो तिथे माता लक्ष्मी त्यांच्यावर रुष्ट होते आणि वास्तुदेवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुदोष निर्माण होते. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटच्या दरवाजांना नेहमीच बंद ठेवले पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. नखे चघळण्याची सवय अनेक लोकांमध्ये दिसून येते. नखे चघळणाऱ्या लोकांना सूर्य दुर्बल होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते. तसेच काही लोकांची सवय असते की ते इथे चप्पल काढून टाकतात, पण चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मक आणू शकते. विशेषतः चप्पल कधी मुख्यतः दरवाजावर बाहेर ठेवू नका. यामुळे घरात माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमीच एक स्टँड बनवून त्यामध्ये ठेवाव्यात. याशिवाय जुन्या डायरिया ज्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार जुन्या डायरी सुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरात जुने वृत्तपत्रे साठवून ठेवू नये. थोडेसेच ठीक आहेत, पण जास्त रद्दी पेपर घरामध्ये साठवून ठेवू नये. जर तुमच्या घरात जुने वृत्ती खूप रद्दी दिवसांपासून साठवलेली गेली असेल तर ती आजच बाहेर काढा आणि कबाडवाल्याकडे द्या. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असे केल्याने तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे न मिळण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यांसारख्या वस्तूंचे दान करू नका. या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घरात मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. घरात लावलेल्या घड्याळाचा वास्तूशी खूप मोठा संबंध आहे. जर तुम्ही उशाखाली घरात ठेवून झोपत असाल तर घड्याळ जर ठेवून तुम्ही झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतींवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असावे. ते बंद पडल्यास ते त्वरित दुरुस्त करून टाका. घरात बद्दल घड्याळ घराची प्रगती थांबवतात आणि माता लक्ष्मीचे आगमनही होत नाही. याशिवाय विजेची खराब उपकरणे घरात ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. त्यामुळे खराब उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. विजेची खराब उपकरणे अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेली कुलपे घेऊ नये. या खराब कुलपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. ही कुलपे व त्वरित काढून टाका. स्वयंपाकघरात गॅसवर कधीही रिकामे भांडे किंवा अस्वच्छ भांडी ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुखशांती आणि समृद्धी येते आणि समाजात आदर मिळतो. पुराणामध्ये सांगितले आहे की चुलीवरचे रिकामे भांडे ठेवले तर घरात दारिद्र्याचा वास येतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर ही मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे. येथे देवी देवतांचे वास्तव्य असते. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ नीट ऐकला असेल तर तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.